राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे ओबीसी राज्य उपाध्यक्ष व सोलापूर जिल्हा प्रवक्ते प्राध्यापक सतीश कुलाळ यांची मुलाखत.
नमस्कार. सध्या सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुका चालू झालेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज आपण सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसीचे प्रदेश उपाध्यक्ष व सोलापूर जिल्ह्याचे प्रवक्ते, सामाजिक चळवळीतील नेते प्राध्यापक सतीश कुलाळ सर यांच्याशी बातचीत करणार आहोत. DSP news लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार सर. नमस्कार. सध्या निवडणुकाचं वारं वाहू लागलेलं आहे, तर सोलापूर जिल्ह्याची काय परिस्थिती आहे आपल्या अजितदादा पवार गटाची?
सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका होत आहेत.
हां.
त्या माध्यमातून अकलूज येथे आमचा स्वतंत्र पॅनल आहे, कुर्डवाडीमध्ये युतीमध्ये पॅनल आहे आणि काही ठिकाणी आमचा मोहोळ या ठिकाणी राजन पाटलांचा पराभव करण्यासाठी आम्ही तिथं आमचे महायुतीतील मित्र नेते रमेश बारसकर व उमेशदादा पाटील आणि त्यांचे मोहोळ तालुक्यातील जे सहकारी आहेत यांनी सर्वांनी मिळून शिवसेनेच्या चिन्हाखाली सर्व राजन पाटलाच्या विरोधकांनी तिथं पॅनल उभा केलेला आहे, जेणेकरून चिन्हामध्ये गफलत होऊ नये.
हां. हां. हां.
त्यामुळे सर्वांनी एकच चिन्ह घ्यायचं ठरवलं आणि तिथं शिवसेनेच्या बॅनरखाली आम्ही निवडणुका सगळेजण लढतो.
मोहोळचा तुम्ही विषय काढला. अनगर नगर परिषदेच्या बिनविरोधच्या निकालाच्या दरम्यान जो काही राडा झाला, जो आपल्या पक्षाचा झेंडा जाळण्यात आला, अजितदादांना चॅलेंज करण्यात आलं, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
खऱ्या अर्थानं ही वेळ का किंवा कशामुळे आली हे आधी आपण पाहणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी नगर परिषदेला उज्ज्वला दिदींनी नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीकडून फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना फॉर्म भरण्यासाठी काय काय अडचणी तिथं स्थानिक लेवलला आल्या हे काय मी नव्याने सांगायची गरज नाही, संपूर्ण महाराष्ट्र आणि विविध मीडियाच्या माध्यमातून ते बघितलेलं आहे. परंतु एक महिलेला फॉर्म न भरून देणं किंवा सगळं जे आमचं पहिल्यापासून बिनविरोध आहे, आमचं जे चांगलं चाललेलं आहे किंवा आम्ही सांगतो तेच खरं, खऱ्या अर्थानं ते जर पाहायचं असतं तर तुम्ही निवडणुकीमध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं आणि निवडणुकीचे मतपेटीतून आपलं काय महत्व आहे ते दाखवायला पाहिजे होतं. खरं तर लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिल्यापासून हा राजा हा मतपेटीतून जन्माला येतो, राणीच्या पोटातून जन्माला येत नाही. परंतु राणी, मालक आणि ती पाटलाचा जो त्यांचा अहंकार आहे तो अजिबात गेलेला नाही. आणि राजन पाटलाच्या घरावरती त्यांच्या आजोबांनी लोकनेते बाबुराव पाटील यांनी राष्ट्रवादीचा घड्याळाचा झेंडा लावलेला होता, तो 3 पिढ्या तिथे झेंडा होता. परंतु पक्ष सोडल्यानंतर 15 दिवसामध्ये या राजन पाटलाच्या नालायक कार्ट्यांनी तो झेंडा जाळण्याचं कृत्य केलं ते केलं, परंतु ज्या पक्षाने ह्यांना आजपर्यंत सांभाळलं त्या पक्षाचे राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांना ओपन चॅलेंज मीडियाच्या माध्यमातून देण्याचं काम केलं.
हां,
खऱ्या अर्थानं मी सगळ्या मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगू इच्छितो, राजन पाटलाच्या पोराला जो कोण काळ फसेल त्याला 1 लाख रुपये बक्षीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे.
ठीक आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांची सभा झालेली आहे. तिथं एकनाथ शिंदे साहेबांनी पण बघून घेतो, कारवाई होईल असा विचार व्यक्त केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर तिथं जे एका शिवसैनिकाचा खून झाला होता, उमेश पाटलांनी जो आरोप केला आहे म्हणूया आपण, किंवा ती जी चर्चा चालू आहे त्याविषयी काय म्हणाल तुम्ही?
खरं तर 2005 साली पंडित देशमुख हे शिवसेनेचे तालुका प्रमुख होते. त्यांना चौकातून उचलून नेऊन त्यांची हत्या करण्यात आली. ही हत्या म्हणजे अतिशय विदरक, 60-65 असे त्यांना वार करून त्यांची जीभ काटण्यात आली, त्यांच्या तोंडावरती लघुशंका करण्यात आली आणि शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्यावर असा अन्याय होतो आणि त्यामध्ये या 302 मध्ये प्रमुख आरोपी म्हणून बाळराजेला अटक केलेली होती आणि त्यांनी काही दिवस जेलमध्ये पण राहिले, परंतु साक्षीदार फोडत आजपर्यंत जी आपली कोर्टाची जी काही खाली सिस्टीम आहे त्या सुद्धा मॅनेज करत त्यांनी आजपर्यंत ते आता सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये ते त्याचं अपील पेंडिंगला आहे, परंतु आजपर्यंत दबावापोटी यांच्या कोणी पुढे येत नाही. आणि 302 मध्ये त्यांनी आरोप केलेले आहेत. राजन पाटील म्हणतात की आम्हाला अभिमान आहे, आमच्या पोरांना लग्नाच्या आधी पोरी होतात. आणि मालक हे नाव कशासाठी वापरलं जातं? आता या लोकशाहीमध्ये मालक आपण दोनच ठिकाणी म्हणतो. एकतर माझ्या माता भगिनी जो आपला स्वामी किंवा पती असतो त्याला एक मालक म्हणतात, आणि ठराविक आपण रोजंदारीनं ज्या शेताच्या शेतमालकाच्या रानामध्ये रोजंदारीने जातो ते पण किती 4-5 तास असतो, तेवढ्यापुरता आपण त्यांना मालक हा आदरानं बोलायचा शब्द आहे. परंतु तुम्ही लोकशाहीनंतर सुद्धा स्वतःला मालक म्हणून घेता की तुमची तेवढी लायकी नाही आहे. एका उज्ज्वला थिटेने, एका महिलेने तुमच्या बापलेकाची पाटलांची चड्डी पिवळी केली या लोकशाहीमध्ये, आणि इथून पुढच्या काळामध्ये उज्ज्वला थिटे हे फक्त ठिणगी असेल, परंतु कुणीतरी सुरुवात केली. येणाऱ्या काळामध्ये तुमचं मोहोळ विधानसभेमध्ये तुम्हाला जनतेने नाकारलेलं आहे. तुम्ही ही चिडून जी बिनविरोध नगराध्यक्ष नगरची नगर परिषद केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आता मोहोळ नगर परिषदमध्ये सुद्धा जनता तुम्हाला जागा दाखवेल, एवढं आपल्या माध्यमातून ठामपणे सांगतो.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. अकलूज नगर परिषदेत आपला सहयोगी पक्ष भाजप आहे. भाजपबरोबर आपण युती न करता स्वतंत्र पॅनल कसे उभं केले आहे?
खऱ्या अर्थानं स्वतंत्र पॅनल आम्ही केलं आहे, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी की भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही राज्यामध्ये सत्तेत आहोत, परंतु भारतीय जनता पार्टीचा बेडूक झालेला आहे. एक दिवस तो अहंकाराने फुटणार आहे आणि या तालुक्यामध्ये सुद्धा किंवा माढा लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकसभेला राष्ट्रवादीने काम केलेलं आहे, त्यांच्याबरोबर विधानसभेला केलेलं आहे. आणि विधानसभेचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांना इथं तालुक्यामध्ये डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी जेव्हा अकलूजच्या नगर परिषदेची राष्ट्रवादीच्या निवडणुकीची धुरा घेतली त्यावेळेस डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी रामभाऊकडे प्रस्ताव पाठवलेला होता युतीचा की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्हाला द्या, बाकीच्या सीटामध्ये आपण कमी जास्त इकडे तिकडे करूया. परंतु रामभाऊमध्ये किंवा इथला त्यांच्या स्वतंत्र त्यांना कशाचा अहंकार आहे हे येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये दिसून येईल, म्हणून आम्ही आमचा स्वतंत्र आमचा पॅनल तिथं उभा केलेला आहे.
अकलूजचं गणित काय असेल निकालाचं?
अकलूजचं गणित येणाऱ्या काळात तुम्हाला खऱ्या अर्थानं 3 तारखेला दिसेल, कारण हा जो फुगवटा आहे तो लोकांना डायव्हर्ट करण्याचा आहे. अकलूजचा प्रचार हा अकलूजमध्ये दहशतवाद आहे म्हणून केलं जात आहे, किंवा माझ्या आमदारांनी तर असं सुचवलं की श्रीपूरला MIDC करायची खरं तर.
हां,
आणि परवा तर मला वाटतं तिथं तुतारीच्या सभेमध्ये काहीतरी दगडफेक पण झाली असेल, वातावरण तिथं झालेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आपण ज्या अकलूज किंवा कुठल्याही एखाद्या शहराची निवडणूक लढत असतो त्याची जी सीमारेषा आहे गावठाण किंवा त्याची जी सीमारेषा आहे त्या नगर परिषदेची, त्या नगर परिषदेच्या सीमारेषेच्या आतले जेवढे प्रश्न आहेत त्याच्यावर खऱ्या अर्थाने निवडणूक झाली पाहिजे. परंतु यांना बोलायला मुद्दे नसल्यामुळे दहशतवादा शब्द वापरला जातोय. MIDC हा खरं तर विधानसभा आणि तालुका म्हणजे लोकसभा या निवडणुकांतर्गत विषय येतो MIDCचा, परंतु यांना विषय नाही आहे म्हणून काहीतरी डायव्हर्ट करणं.
बरोबर.
तसं अकलूजमध्ये दहशतवाद वगैरे काही नाही आहे. अकलूजमध्ये मी सुद्धा तिथं विजय विद्यार्थी वसतिगृहाला 5 वर्ष शिक्षण घेतलेलं आहे माध्यमिकचं, त्यामुळे असं काही होत नाहीये. परंतु विकासाच्या मुद्द्यावर माझं मत आहे लढलं पाहिजे. अकलूजमध्ये सुद्धा पहिले आता खासदार आहेत, खासदारांची बी पहिली पूर्वीची सत्ता होती, ते सुद्धा म्हणतात की आम्ही विकास करणार आहे.
हो,
रामभाऊ सातपुते म्हणतात आम्ही विकास करणार आहे. सातपुते गेल्या टर्मचे आमदार होते, खऱ्या अर्थाने एका टेबलवर त्यांनी बसायला पाहिजे की तुम्ही तुमच्या कार्यकाळामध्ये सत्तेत असताना अकलूजकरांना काय दिलं आणि तुम्ही आता अकलूजवाल्यांना का आमिष दाखवताय की आम्ही असं करू, आम्ही तसं करू.
बरोबर.
आमचा पहिला प्रश्न आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं किंवा अकलूज जनतेच्या वतीनं की तुम्ही पदावर असताना काय केलं.
नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर सोलापूर महानगरपालिका, त्याचबरोबर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागत आहेत. याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून तुमची काय भूमिका असेल?
सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय भरणे मामा आहेत, सहसंपर्क मंत्री प्रमुख आदरणीय विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे आहेत, यांनी परवा सोलापूरला आलेले होते. यांनी सोलापूर महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसची स्वबळावर लढण्याचं जाहीर केलेलं आहे. तसं तालुक्यामध्ये सुद्धा इतर ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही युतीमध्ये आहोत, परंतु युतीमध्ये जरी असलो तरी आमच्या पक्षाला जो मान सन्मान योग्य भेटेल किंवा जिथं आम्हाला युती योग्य वाटते, ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की या गटामध्ये या गणामध्ये आमची ताकद आहे तिथं आम्हाला जागा दिली पाहिजे. जर आम्हाला तशा आमच्या फेवरमधल्या जिल्हा परिषद गटामध्ये जर आम्हाला गट युतीमध्ये सोडले तर युती होईल, अन्यथा आमच्यासमोर सगळे पर्याय खुले. त्यामुळं युतीमध्ये जर आम्हाला भारतीय जनता पार्टी नुसतं लोकसभेला आणि विधानसभेला वापरून घेणार असेल आणि आता कार्यकर्त्यांची निवडणूक असते, जे कार्यकर्ते विधानसभेला लोकसभेला तुमचा ताकदीने प्रचार करतात त्या कार्यकर्त्याला वाऱ्या सोडण्यात जर आलं तर येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही विधानसभेला आणि लोकसभेला सुद्धा तालुका लेवलला वेगळी भूमिका नक्कीच घेऊ. आमची ताकद आहे, आमच्या ताकदीनुसार आम्ही स्वबळाची सर्व तयारी केलेली आहे. परंतु स्वबळावर सुद्धा लढत असताना की 100% आपण आपली ज्या ज्या झेडपी गटात ताकद आहे त्या गट जर आपल्याला सोडण्यात आले तर नक्की आम्ही युती म्हणून लढू, अन्यथा आमच्याकडे सगळे पर्याय खुले आहेत असं आम्हाला आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला या सूचना करण्यात आलेल्या आहेत.
तुम्ही ओबीसी चळवळीचे नेते आहात, ओबीसी चळवळ तुम्ही उभी केलेली आहे. सध्या मराठा आरक्षण आणि धनगर समाजाचं आरक्षण यामध्ये दोन्ही समाज कन्फ्यूज आहेत. कोणाचं कोणाला दिलेलं नाही किंवा ज्याचे त्याला सेपरेट दिले असं सरकारचं म्हणणं आहे. याबाबत आपली भूमिका काय आहे?
खऱ्या अर्थानं ओबीसीमध्ये जवळजवळ 374 जाती उपजातीसह एवढ्या जाती आहेत आणि ओबीसी हा प्रवर्ग 10 जन्म जरी या पृथ्वीवर येऊन ओबीसीसाठी काम केलं तरी संपणार नाही आहे. ओबीसीमध्ये अनेक भटके विमुक्त आहेत, स्थलांतरित झालेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी काही स्थलांतरित म्हणजे गावात आहेत पण त्यांना कुठेही मानमर्यादा किंवा कुठेही स्थान नाही आहे समाजकारणामध्ये राजकारणामध्ये, असे एवढी वाईट ओबीसीची अवस्था आहे. परंतु प्रत्येक ठिकाणी काय झालेलं आहे, ओबीसीमध्ये सुद्धा काही नेत्यांनी हा राजकारण फक्त विषय धंदा मानलेला आहे. ओबीसीच्या मूळ प्रश्नावर कुणाला किती आत्मीयता ह्या महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय. खऱ्या अर्थानं हा ओबीसीचा DNA Bharatiya Janata party म्हणते किंवा हे सरकार म्हणतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं मराठा समाज म्हणतोय आम्हाला आरक्षण ओबीसीतून मिळालंय आणि ओबीसी समाज म्हणतोय की आमचं आरक्षण गेलंय आणि सरकार म्हणतंय आम्ही ओबीसीला धक्का न लावता दिलंय.
गेले.
यावरती विस्तृत प्रेस घेऊन मुख्यमंत्र्यांनी किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ह्यांनी ओबीसींना अस्वस्थ करणं गरजेचं आहे. ओबीसी मनातून अतिशय खचून चाललेला आहे, याची येणाऱ्या काळात सरकारला किंमत मोजावी लागेल. आणि खऱ्या अर्थानं आज बघा, गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा यामध्ये सुद्धा आता ज्या श्रीमंत मराठ्यांनी काय कुणबीचे दाखले काढलेले आहेत, तिथं ते गरीब मराठ्यांना समजा तिथं जागा पडली तर ते गरीब मराठीला परत ऐकणार नाहीत ना.
बरोबर.
पण खऱ्या अर्थानं कुणबीचं किंवा जे ओबीसीचं किंवा मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय आहे, जो विस्थापित किंवा मागं राहिलेला मराठा समाज आहे तो समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आणि शिक्षणाच्या प्रवाहामध्ये पुढे आला पाहिजे, ही नीती अवलंबली पाहिजे. परंतु मराठा आरक्षणाच्या माध्यमातून हे श्रीमंत मराठा ज्यांनी गेली 40-50 वर्ष गरीब मराठ्यांना दाबण्याचं काम केलं, त्यांनीच या आंदोलनाच्या माध्यमातूनही आता हे श्रीमंत मराठाच गरीब मराठाच्या विरोधात पोळी लाटण्याचं काम करतायत. आणि ओबीसी विषय सुद्धा आज काही ठिकाणी दौंड सारख्या नगर परिषदेमध्ये सुद्धा तिथं किंवा अजून ठिकाणी जिथं ओबीसीची जागा आहे तिथं ओपनचे कुणबी दाखले काढलेले उमेदवार दिलेले आहेत त्या पक्षाने. मग त्या ठिकाणी खरोखरच हा ओबीसीवर अन्याय आहे. तर ओबीसींना सामाजिक प्रतिनिधित्व जर मिळणार नसेल, राजकीय प्रतिनिधित्व मिळणार नसेल, आमचा गरीब मराठा समाज आहे त्याला का प्रतिनिधित्व मिळणार असेल, गावगाड्यातला जो पॅनल प्रमुख असतो, जो सावकार असतो, ज्याची भरघोस शेती असते, ज्याचं उत्पन्न असतं, आणि मग माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातला एखादा मराठा तरुण राजकारणात येऊ पाहतो तर त्याला तो श्रीमंत मराठा त्याला राजकारणात येऊ देत नाही किंवा त्याला ग्रामपंचायत सदस्य होऊन देत नाही, त्याला जिल्हा परिषद पंचायत समिती लढून देत नाही. हा खरा ओबीसी प्रमाणच गरीब मराठ्यावर सुद्धा अन्याय होतोय इथल्या राजकीय व्यवस्थेकडून.
तुम्ही राष्ट्रवादीचे प्रवक्ते म्हणून सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी भेटून या विषयावर काय चर्चा करणार आहात का?
नाही, मी त्या संदर्भात दादांना निवेदन दिलेलं आहे की आपण या ओबीसीच्या प्रश्नावरती आमचे सर्व महाराष्ट्रातले चळवळीतले सहकारी आहेत यांच्यावरती एक आमच्याबरोबर एवढी एक निवडणूक झाल्यानंतर एक बैठक लावावी, याविषयी आम्हाला सविस्तर चर्चा का करायची. दादांनी तसा होकार दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं मागच्या आठवड्यामध्ये सरकारबरोबर ओबीसीची मिटिंग होती, ज्या ओबीसीच्या उपसमित्या नेमल्या आहेत आणि मराठा आरक्षणाच्या समित्या नेमलेल्या आहेत. मराठा समितीचे विखे पाटील आहेत आणि इकडे ओबीसीचे बावनकुळे. तर परवा मागच्या पंधरवड्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेब असतील, पंकजताई तर त्या मंत्री म्हणून तिथं होत्या, परंतु वडेट्टीवार साहेब असतील, सर्व प्रकाश अण्णा शेळके, ओबीसीचे सर्व नेतेची सरकारबरोबर चर्चा झाली. परंतु त्यातून म्हणावं असा आउटपुट काय आलेला नाही की ओबीसीला कसा धक्का लागला नाही हे सांगण्यात सरकार आजपर्यंत अपयशी झाले. आणि सरकारचे मुख्यमंत्री आम्ही ओबीसीचा DNA म्हणतायत, परंतु आता ओबीसीचा मुख्यमंत्र्यांवरचा विश्वास उडत चाललेला हा नक्की आहे.
धन्यवाद DSP news लाईव्हशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद, आभार आहे.
DSP news live Malshiras तालुका प्रतिनिधी समीर मोहन साठे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.